श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ आहे सायंकाळच्या वेळेला कुलस्त्रीने कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत की ज्यामुळे आपण ह्या दररोजच्या संध्याकाळी घरातील कुलस्त्रीने माता लक्ष्मीच्या ज्या ज्या मंत्राचं पठण केल्याने सर्व आर्थिक अडचणीपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि धनवृद्धी, आर्थिक अडचणी, सुख शांती लाभते. तर ते कोणत्या याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा आणि मंत्रपठण केल्यानं आर्थिक स्थैर्य, सुख समृद्धी आणि घरातील शांततेत वाढ होते असं मानलं जातं. विशेषतः कुलस्त्रीने म्हणजे घरातील स्त्रीने, कोणत्याही महिलेने नियमितपणे श्रद्धेने केल श्रद्धेने केलेल्या प्रत्येक सेवेला अधिक चांगला परिणाम होत असतो असं शास्त्र सांगतं. म्हणून आपण आपण कुठलाही मंत्र म्हणा, कुठलाही मंत्र असू द्या, तो स्वामींचा असू द्या, तुमच्या कुलदेवीचा असू द्या, कुठल्याही तुम्ही ज्या देवतेची सेवा करत असाल त्या देवीचा असू द्या, त्या देवतेचा असू द्या, तुम्हाला सायंकाळच्या वेळेला ह्या सेवा करायच्या आहेत. तर काय होतं, संस्कृत मंत्रांचं उच्चारण आणि जे त्याचा जो ध्वनी आपल्या तोंडातून निघत असतो त्यामुळे काय होतं, विशिष्ट असं कंपन निर्माण होतं आणि ते मानसिक स्थैर्य आपल्याला आणि सकारात्मक ऊर्जा आप वाढवत असतं. त्यामुळे प्रत्येकाने मंत्र म्हणायला हवेत. आपल्याला लक्ष्मीचं मंत्र म्हटल्याने घरात सत्वगुणी असं पवित्र वातावरण तयार होतं आणि श्रद्धेनं म्हटलेला मंत्र हा ब्रह्मांडाशी जोडणारं माध्यम असतं आणि त्यामुळे तुमच्या इच्छेला शक्ती मिळते. आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला फक्त काय करायचं आहे, थोडा वेळच बसायचं आहे. आपण असंही भरपूर गप्पा मारतो महिला वर्ग, आणि वायफळ नसतं ते, ते फार कामाचं असतं. आणि त्यातल्या त्यात आपण जर सायंकाळच्या वेळेला, प्रत्येक महिला ही सायंकाळच्या वेळेला दिवा लावते, सकाळी देखील ती तिचे ज्या गोष्टी आहेत त्या सर्व करून देवपूजाही करते, पण सायंकाळची वेळ ही खूप गडबडीची असते. या वेळेला आपल्याला घरातल्या घरा म्हणजे घरातली पुरुष मंडळी घरी आलेली असते, आपले लहान लेकरं असतात ते पण घरात असतात, तर आपल्याला वेळ देणं शक्य होत नाही. पण तरी पण मा माझ्या मला असं वाटतं की आवर्जून तुम्ही वेळ काढावा आणि या गोष्टी कराव्या. तर काय करायचं आहे सायंकाळच्या वेळेला, हां सायंकाळच्या वेळेपेक्षा आधी तुम्हाला सांगते की आपल्याला कुठलीही सेवा करताना आधी आपले गुरु, आपले स्वामी महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज यांची ही नित्यसेवा आपल्याला करायची आहे. सर्वप्रथम देवपूजा झाली, त्यानंतर एक तीन अध्याय अकरा माळी आपल्याला करायची आहे. तीन अध्याय कशाचे, श्री स्वामी समर्थ श्री श्री स्वामी चरित्र सारामृताचे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र नाम जप आपल्याला करायचा आहे. हे आवर्जून आपल्याला पहिले करायचं आहे. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला तुम्ही ज्या सेवा मी सांगणार आहे त्या करू शकता. तर बघा, सर्वप्रथम लक्ष्मी मातेचा बीजमंत्र आपल्याला तो म्हणायचा आहे. पण हे सर्व म्हणत असताना आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून दे दीप प्रज्वलित करायचा, धूपदीप करायचा. त्यानंतर नैवेद्यही सायंकाळच्या वेळेला तुम्ही दाखवू शकता, काहीच हरकत नाही. धूपदीप लावला, नैवेद्य दाखवला, त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्र आहे आपल्याकडं, श्रीयंत्र असेल ठीक, नसेल तर आपले माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, त्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवलेली असेल श्रीयंत्रावर, तर त्यावेळेला आपल्याला लक्ष्मी बीज मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा सर्वात प्रभावी आणि सोपा बीजमंत्र आहे. श्रीम हे लक्ष्मीचे बीज आहे, ज्यामुळे धन, ऐश्वर आणि संपत्ती प्राप्त होत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्रही म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र म्हणजे ज्ञान, विवेक आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयुक्त असा हा मंत्र आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री सुक्तमचं देखील पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण आपल्याला सोळा वेळेस करायचं आहे. एक ते पंधरा आपल्याला श्रीसुक्त श्रीसुक्तम वाचायचं आणि सोळा वेळेस फलश्रुती आपल्याला वाचायची आहे. तर यापासून सुरू होणारा हा मंत्र अत्यंत शक्तिशाली मानला जातो. श्रीसुक्त हे संपूर्ण लक्ष्मी स्तवन आहे. जर शक्य असेल तर याचा दररोज एक ते एक किंवा तीन वेळा पठण केल्यास उत्तम फळ देतं. आणि जर तुमच्याकडून शक्य होत असेल तर तुम्ही सोळा वेळेसही म्हणू शकता. पण बऱ्याचशा महिला वर्ग या नोकरी करतात, त्यांच्याकडून शक्य होत नाही, पण तुमच्याकडून जेवढी होता होईल सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर धनवृद्धीसाठी आपल्याला कनकधारा स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम देखील तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न वेळा तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्ही म्हणू शकता. आणि त्या ठिकाणी आपल्याला बघा, आपण विष्णूची देखील, भगवान विष्णूंची देखील आपल्याला सेवा करायची आहे. तर विष्णूंची सेवा कोणती? व्यंकटेश स्तोत्र हे सर्वांना पठण आहे, स्वामी सेवेकरांना सर्वांना पठण आहे. विष्णू सहस्रनाम देखील आपल्याला सर्वांना परिचित आहे. तर तुम्ही जिथं लक्ष्मींची सेवा झाली तिथं मा भगवान विष्णूंची सेवा ही झालीच पाहिजे, तरच आपल्यावर लक्ष्मी माता ही प्रसन्न होणार आहे. प्रसन्न म्हणजे आपल्या घरात सुख, शांती, समाधान महत्त्वपूर्ण आहे. समाधान कुठली गोष्ट असू द्या, तुमच्याकडे खूप पैसा आहे पण तुमच्याकडे समाधानच नाही आहे, तुम्हाला रात्रीची झोपच येत नाही आहे, तर हे काहीच उपयोगाचं नाही. सर्वात महत्त्वपूर्ण आहे सुख, शांततेपूर्ण झोपणं आणि समाधान. हे हे आपल्याला याच्यातून कमवायचं आहे. लक्ष्मी कमवणं म्हणजे पैसा येणं हे देखील ज्याच्या त्याच्या कर्मावर आहे किंवा आपण जे म्हणतो ना, आपल्याला कष्ट करावं लागणार आहे. जेवढे तुम्ही कष्ट करणार तेवढं तुम्हाला साफल्य म्हणजे जे समृद्धी प्राप्त होणार, पैसा प्राप्त होणार. तर तुम्हाला कष्टही करावे लागणार आहेत. फक्त नशीब आपलं कुठेही डळमळीत होऊ नये यासाठी आपल्याला या सेवा करायच्या असतात. आणि विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्रही सांगितला मी तुम्हाला, कुबेर मंत्र म्हणायचा, नवार्णव मंत्र म्हणायचा. त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम देखील आणि कनकधारा स्तोत्र देखील. ह्या सेवा तुम्ही तुमच्याकडे जर सात कवड्या असतील तर तुम्ही सात कवड्यांवर देखील ही सेवा करू शकता. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरही तुम्ही ही सेवा करू शकता. आणि जर तुमच्याकडे या दोन्हीपैकी काही नाही, फक्त लक्ष्मी मातेचा फोटो जरी आहे तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. श्रद्धेनं म्हटलेला मंत्र ब्रह्मांडाशी जोडणारं माध्यम ठरतं आणि त्यामुळे तुमच्या इच्छेला शक्ती मिळते. त्यामुळे दररोज सायंकाळच्या वेळेला प्रत्येक महिलेने हा मंत्र म्हणताना चंदन, फूल आणि नैवेद्य अर्पण केल्याने अधिक फळ मिळणार आहे. या मंत्रापैकी कोणता म्हणायचा आहे यासाठी मी छोटंसं मार्गदर्शन तुम्हाला केलं आहे. तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या तुम्ही करून बघा, अनुभव घेऊन बघा. आम्ही अनुभव घेतलेला आहे, त्या अनुभूतीवरूनच मी तुम्हाला आज हा ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही या सेवा दररोज करा. ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.